नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
अ, एक मी व्हिडिओ बनवतो, एक व्हिडिओ असा आहे, अ, असा व्हिडिओ बनवतोय तर आपल्याला आहे ना भाबरी, भाबरीवरून आहे ना एक चढाई आहे दोन किलोमीटर अंतरावरची, दोन किलोमीटर अंतरावरची चढाई आहे.
हां.
ती चढाई अशी आहे का पूर्ण दोन किलोमीटर वर आहे आणि अ, वर असल्यामुळं व- वय सत्तर ऐंशी पंच्याहत्तर आणि ज्यांना लोकांना जरा एक दम्याचा किंवा छातीचा जर काही याचा प्रॉब्लेम असेल ना, त्यांनी खरोखर ह्या रोडवरती ना खप्परमाळ याच्यावरती येऊ नका. रोड मार्गे पण आहे, दुसरा रोड पण आहे. का येऊ नका त्याचं एक कारण असं आहे, कारण अ, एक नाशिक सटाणा, नाशिक सटाण्याचे एक परिक्रमावासी आहे, परिक्रमा नाशिक सटाण्याचे परिक्रमावासी आहे. तर त्यांचे एक चौघजण होते, एकाच गावचे होते आणि त्यांच्यामधला एक जण अ, कोटबेल, कोटबेल आहे, त्यांच्यामधला एक जण आहे ना, अ, वरती अ, एक वरती येताना खप्परमाळ तो आपल्याला ना स्टेट अ, चढाई लागते, त्या चढाईच्या याच्यामध्ये आहे ना तो एक जण आहे ना आपला आकस्मिक मृत्यू झाला त्यांचा आणि त्यांना खाली नेताना दोन अडीच तास लागले त्यांना खाली न्यायला. अ, पण असं आहे कारण चढताना ज्यावेळेस आपण वर चढतो ना त्यावेळेस असं वर चढा की अ, आपल्याला स्टॅमिना आणि आपलं सर्व काही गोष्टी हे बघून व-, वर, वर चढा, कारण त्याचं एक असं आहे, अ, एक दमा किंवा काय असा प्रॉब्लेम होऊ नये ह्यासाठी आपण, अ, अ, थोडे, अ, हे करा, वर चढू नका. आणि दुसरा पण आपल्याला रोड आहे, पण चढाई एवढी जबरदस्त आहे का वरती आणि खप्परमाळ आल्याच्या नंतर आहे ना थोडं ग-, लागतात ते बिचारे चांगले आहेत, पण तुम्ही, अ, वरती येऊ नका. आणि आल्याच्या नंतर आणि दमामध्ये पाणी पिऊ नका, द-, अ, लगेच पिऊ नका, थोडा वेळ थांबा मग पाणी प्या. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.